सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
भाजपा खामगावच्या वतीने राजमाता माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय जनता पार्टी कार्यालयात जयंतीनिमित्त कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम भाजपा महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांनी राजमाता माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शरदचंद्र गायकी, शरदचंद्रशेखर पुरोहित, राजेंद्र देवचे, डॉक्टर एकनाथ पाटील, संजय शिंगारे, सुरेश गव्हाळ, विजय भालतिडक, विलास काळे, राम मिश्रा, पवन गरड, गणेश सोनवणे, भाग्यश्री मानकर, भक्तिवाणी, जान्हवीताई कुलकर्णी, श्रद्धाताई धोरणे, शुभम देशमुख, सुभाष इटनारे, युवराज मोरे, चंद्रकांत धोडस, गजानन मुळीक, प्रसाद यदल यदलाबाडकर, राजेश शर्मा, मयूर घाडगे, विकी हत्तले, शशांक वक्ते, रोहन जयस्वाल, गौरव माने आदी भाजप पदे भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजमाता माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.